मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना वेळेवर खताचा पुरवठा होत नसल्याने तात्काळ खतांची उपलब्धता करून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज कृषी कार्यालयामध्येच भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील लोकसंख्या ही शेतीच्या उत्पादनावर अवलंबून आहे. पावसाळ्यात शेतीत होणाऱ्या भात, नागली, वरई इत्यादी पिकांवर तालुक्यातील शेतकरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. मुरबाड तालुक्यात लागवड योग्य मुबलक असून लागवडीनंतर लागणाऱ्या खतांची उपलब्धता दुकानदाराकडून कमी होत असल्याचे निदर्शनास आले. त्याचप्रमाणे खतांचा पुरवठा करणारे दुकानदार यांनी खतांचा मोठ्या प्रमाणात साठा केल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आले. खत पुरवठा करणाऱ्या दुकानदारांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या कार्यकर्त्यांनी आणि शिवसैनिकांनी भजन कीर्तन करून आंदोलन केले आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना संपर्क प्रमुख संतोष जाधव, उपतालुका प्रमुख राजेश भांगे, रमेश घोलप, विनायक ढमणे, विलास शिंदे, अशोक मांडे, भाऊ यशवंतराव, रामचंद्र सासे, निलेश चौधरी, भरत गायकर, पांडुरंग धुमाळ, धनाजी चौधरी, मिलिंद घरत, नरेश देसले, बबलू पहाडकर, विठ्ठल देशमुख, दिनेश खापरे, सुधाकर घुडे, तानाजी खापरे, अमोल मलिक, अमोल गगे, चिंतामण गायकर, गोपाळ धानके व आदिवासी बांधव आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांसह ठाकरे गटाचे शिवसैनिक ज्यावेळेस भजन आंदोलनासाठी कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात पोहोचले त्यावेळेस कृषी अधिकारी त्या ठिकाणी हजर नव्हते. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी व शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी कृषी अधिकाऱ्यांची खुर्ची त्यांच्या दालनात काढून मोर्चा काढत तहसील कार्यालयात जमा केली. तहसीलदारांनी कृषी अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधत त्यांना कार्यालयात उपस्थित राहण्याचे सांगितले. कृषी अधिकारी हे ठाण्याला असल्यामुळे त्यांनी 4 वाजेपर्यंत मुरबाड येथे येऊन आंदोलकांची भेट घेणार असल्याचे आश्वासन दिले. आंदोलन स्थगित करण्यात आले असून 4 वाजेनंतर कृषी अधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित तुटवड्यासंदर्भात चर्चा करून यातून योग्य तो मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, अन्यथा याही पुढे यापेक्षा उग्र आणि मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असे आंदोलकांनी सांगितले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.